सरलाताईंना दोन मुलगे आहेत. मोठा मुलगा मुंबईसारख्या मोठ्या शहरात राहतो. त्याने तिथे आपले कुटुंब स्थापन केले आहे आणि चांगले पैसे कमवतो. सरलाताई त्यांच्या धाकट्या मुलासह आणि सुनेसह कानपूरमध्ये राहतात. त्याशिवाय त्यांना त्यांच्या धाकट्या मुलाबद्दल प्रेम आहे आणि त्याहूनही अधिक त्यांना मुंबईसारख्या मोठ्या शहरात जाण्याची भीती वाटते. त्यांना वाटते की त्या मुंबईसारख्या मोठ्या शहराच्या गर्दीत हरवून जाईल, म्हणून त्या त्यांच्या धाकट्या मुलासोबत राहतात. आजपर्यंत त्यांना त्यांच्या मोठ्या मुलाच्या घरी जाण्याची संधी कधीच मिळाली नाही, पण तरीही त्या त्यांच्या मोठ्या मुलावर आणि सुनेवर खूप प्रेम करतात. धाकटी सून अवनी सरलाताईंची खूप चांगली सेवा करते. घरातील सर्व कामे करते आणि पाहुण्यांचे मनोरंजन करण्यात कोणतीही कसर सोडत नाही. सरलाताईंना बसून सगळं मिळतं. त्यांना पाणी आणण्यासाठी उठण्याचीही गरज पडत नव्हती. पण त्यांच्या मोठ्या मुलाची बायको तारा दरवर्षी दिवाळीला 10 दिवसांसाठी येते आणि जाताना ती सरलाताईंच्या हातात पैशाचा गठ्ठा सोडून जाते. म्हणूनच सरलाताई मोठ्या सुनेवर खूप प्रेम करतात. पैशासमोर सरलाताई धाकट्या सुनेची सेवा पाहत नाहीत. मोठी सून तारा खूप बोलकी आणि धूर्त आहे. तुम्ही तिच्याशी हवे तितके बोलू शकता. ती सर्व सांसारिक काम बाजूला ठेवून तासनतास फोनवर घालवू शकते. तिचे बोलणे गोड आहे. ती रोज सकाळी तिच्या सासूला फोन करायला विसरत नाही. आजही मला ताराचा फोन आला, आई प्लीज माझ्याकडे या. जोपर्यंत मी तुमच्याशी बोलत नाही तोपर्यंत माझ्या तोंडातून घासही उतरत नाही. कशा आहात तुम्ही? मी तुमच्यासाठी मुंबईहून काही सामान आणू का? आम्ही 2 दिवसांनी 10 दिवसांसाठी येत आहोत. पुढच्या आठवड्यात दिवाळी आहे. छोटीला माझी खोली स्वच्छ करायला सांगा. मोठी सून तारा सरलाताईंशी गोड बोलत, सर्व गोष्टी गोड गोड करत जणू लोणीने गुंडाळून त्यांच्यासमोर वाढून ठेवत. जेव्हा धाकट्या सुन्याला तिच्या मोठ्या जावेचा फोन आल्याचे ऐकू आले तेव्हा ती स्वतःशीच कुरू कुरू करू लागली. बघा, आला जावेचा फोन. सकाळचे 9 वाजले नाहीत आणि फोन वाजू लागला. आता सासूचे 2 तास गेले. मला माहिती नाही की वहिनीने रोज अशा गोष्टी कुठून मिळतात. तिला सकाळी लवकर काम नसते का? अवनी स्वतःशीच बडबडली. चल सोडते, मला काय करायचे, मला फक्त माझ्या स्वतःच्या कामाची काळजी आहे. तितक्यातच सरलाताईंनी अवनीला हाक मारली. अवनी, अगं अवनी, तू कुठे मेलीस? अवनी जलद पावलांनी तिच्या सासूकडे गेली आणि म्हणाली, हो आई, सांगा तुमचं काय काम आहे? काय बोलू? नीट कान उघडून लक्षपूर्वक ऐक. तुझा मोठा धीर आणि जाऊ परवा येणार आहेत. त्यांची खोली व्यवस्थित स्वच्छ कर. बाथरूममध्ये आवश्यक वस्तू ठेव. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेव, ते मुंबईसारख्या मोठ्या शहरांमध्ये फक्त ब्रँडेड वस्तू वापरतात. शहरात राहणाऱ्यांना इथे कोणत्याही प्रकारची कमतरता भासता कामा नये. तसेच रवीला खोलीत एक मोठी ट्यूबलाईट लावायला सांग.
त्यांच्या मखमली ब्लँकेट माझ्या पेटीत ठेवलं आहे. तो बाहेर काढ आणि उन्हात ठेव. जर थोडासा वास येत असेल तर तो निघून जाईल. सुगंधित परफ्यूम स्प्रे कर. मोठ्या सुनेने सकाळी लवकरच माझं मन आनंदित केलं. मोठा मुलगा आणि सुनेच्या आगमनाच्या आनंदाने माझं मन स्वतःवर नियंत्रण ठेवू शकलं नाही. अवनी मनात विचार करू लागली, हे खरं आहे, आपल्याला कमी पैशात जगण्याची सवय आहे, पण माझी वहिनी एक श्रीमंत महिला आहे, म्हणून आपल्याला तिच्या सुखसोयींची काळजी घ्यावी लागते. अवनी स्वतःशीच म्हणाली, स्वतःला सांभाळ अवनी, पुढचे 10 दिवस खूप कठीण जाणार आहेत. राहू केतूचा कसा संयोग होणार आहे कोणास ठाऊक. 2 दिवसांनी दीर आणि जाऊ आले. अवनीची मोठी जाऊ. अवनी तारा मॅडम यांना स्लीवलेस कुर्ती आणि जीन्समध्ये पाहून सरलाताई क्षणभर आश्चर्यचकित झाल्या. ही तीच सरला अवनीचा पदर सरकू देत नाही आणि आज मोठी सून स्लीवलेस जीन्स आणि टॉपमध्ये समोर उभी आहे. अवनीला तिच्या वहिनीबद्दल सरलाताईंची प्रतिक्रिया पाहायची होती, पण इथेच प्रकरण बदलले. सरलाताई हसल्या आणि ताराला मिठी मारली आणि म्हणाल्या, अगं माझी मुलगी तारा, तू खूप गोंडस दिसतेस. हा ड्रेस तुला खूप छान दिसतोय. अवनीला तिच्या सासूला असं बोलताना पाहून आश्चर्य वाटले. अवनीनेही तिचा पदर थोडा हलवला. तिला वाटले की तिनेही वाहत्या गंगेत हात धुवावेत. ताटात लोणी लावताना मोठी सून तारा राणी सासूबाईंना म्हणाली, आई, तुम्ही खूप अशक्त दिसत आहात. अवनी तुमची चांगली काळजी घेत नाही का? यावेळी अवनीने चौकारही मारला. ती म्हणाली, तू बरोबर आहेस वहिनी. आईला तुम्हा सर्वांची खूप आठवण येते, म्हणूनच ती तुम्हा सर्वांची आठवण करून इतकी बारीक झाली आहे. यावेळी तुम्ही तिला काही दिवसांसाठी सोबत घेऊन जा. तुमच्या आईलाही मुंबई शहरात फिरायला घेऊन जा. अवनीच्या बोलण्याने तिची वहिनी ताराला राग आला. स्वतःला सावरत ती खोट्या स्वरात म्हणाली, मला खूप दिवसांपासून आईंना घेऊन जायचे होते, पण आईंना मुंबईला यायचंच नाहीये. त्यांनी आमची जीवनशैली पाहावी आणि आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी अशी माझी इच्छा आहे. सरलाताईंनी संभाषणात व्यत्यय आणला आणि म्हणाल्या, तारा बेटा, तू तुझ्या खोलीत जा. अवनी, तू चहा आणि नाश्ता बनव. मुलांसाठी गरमागरम फुलकोबी पराठे बनव. मला माहिती आहे की तारा रोज सकाळी नाश्त्यात मुलांना पराठे देते. मुलांना इथे कोणत्याही प्रकारची समस्या येऊ नये. अगं तारा, तू तुझ्या खोलीत जा. अवनी तुमचा चहा आणि नाश्ता तुमच्या खोलीत पोहोचवेल. अवनीने सर्वांसाठी चहा आणि नाश्ता बनवला. यानंतर मोठा दीर, वहिनी आणि मुले थोडा वेळ आराम करण्यासाठी त्यांच्या खोलीत गेले. जेवणाची वेळ झाली होती. सरला त्यांच्या सूचनेनुसार अवनीने तिच्या दिराला आणि वहिनींना अतिशय स्टायलिश पद्धतीने दुपारचे जेवण दिले, ज्यामध्ये मलाई कोफ्ता, मटर पनीर, ड्राय मिक्स व्हेज पुलाव आणि रायता, पापड आणि लोणचे याचा समावेश होता. सरलाताई त्यांच्या मोठ्या सून तारासोबत तासनतास बसून गप्पा मारत असत. अवनी स्वयंपाकघरात एकटीच काम करत होती. सरलाताई अवनीला सांगतात की माझी मोठी सून तारा वर्षातून एकदा तिच्या सासरच्या घरी येते. मी तिच्याशी मनापासून गप्पा गोष्टी करेन. ती मला खूप दिवसांनी भेटत आहे. तर अवनी, तू स्वयंपाकघर सांभाळ. मोठी सून माझ्यासोबत बसेन आणि तिच्या मनात असलेल्या सर्व गोष्टी शेअर करेल.
अवनीने मनात विचार केला, तुम्हाला मोठ्या सुनेच्या मनातलं सगळं माहिती आहे, पण मी जवळच राहते आणि तुम्ही कधीच माझ्या मनात काय आहे ते विचारत नाही. जेवण झाल्यावर भेटवस्तू उघडण्याची वेळ झाली होती. सासू सरलाताईंच्या आनंदाला पारावार उरला नाही. ताराने तिच्या सासूला एक पॅकेट दिले आणि म्हणाले, हे घ्या आई, मी तुमच्यासाठी एक ब्रँडेड घड्याळ आणले आहे. अवनीने मध्येच अडवले, वहिनी, घड्याळ खूप सुंदर आहे, पण आई वेळ कशा पाहणार? आईला खूप दिवसांपासून डोळ्याचे ऑपरेशन करायचे होते. तुम्ही तिला मुंबईला घेऊन जा आणि आधी तिच्या डोळ्याचे ऑपरेशन करून घ्या, तरच आईंना वेळ दिसेल. हे ऐकून सरलाताईंचा मोठा मुलगा म्हणाला, ठीक आहे आई, यावेळी तू आमच्यासोबत ये. ताराने तिच्या नवऱ्याकडे रागाने पाहिले आणि काहीतरी इशारा केला. असं वाटत होतं की ती सासूला सोबत घेऊन जायला नकार देत आहे. ताराने संभाषण हाती घेतले आणि म्हणाली, अरे तू काय म्हणतोयस? आई या वयात कशा प्रवास करणार? कृपया तिला 50,000 द्या, इथे ऑपरेशन करून घेतील. अवनी पुन्हा विषय पुढे नेत म्हणाली, वहिनी, तुम्ही काय म्हणत आहात? तुम्ही काळजी का करताय? तसे आईचे वय इतके कुठे आहे? ते तुमच्यासोबत सहजतेने येतील आणि तसेही त्या एकट्या कुठे आहेत? तुम्ही सगळेही त्यांच्यासोबत असणार. यावेळी अवनीने तिच्या सासूला तिच्या वहिनीसोबत पाठवण्याचा निर्णय घेतला होता. इच्छा नसतानाही ताराला सरलाताईंना मुंबईला आणावे लागले. ताराला तिचे स्वातंत्र्य खूप प्रिय होते. 1-2 दिवस सगळं व्यवस्थित चाललं. सरलाताईंनाही मुंबई आवडू लागली. पण मोठी सून तारा तिच्या सासूच्या उपस्थितीबद्दल खूप अस्वस्थ वाटत होती. एके दिवशी ताराच्या काही मैत्रिणी तिच्या घरी आल्या. ते सर्व उच्चवर्गीय कुटुंबातील होते. ते येताच त्यांनी विचारले, अगं तारा, तू तुझ्या घरी कोणाला आणले आहेस? गावातून नवीन मोलकरीण आणली आहे का? ताराने उत्तर दिले, नाही नाही, तू काय म्हणतेस? ती माझी दूरची नातेवाईक आहे. ती 2-3 दिवसात निघून जाईल. सरलाताईंना त्यांच्या मोठ्या सुनेकडून असे उत्तर अपेक्षित नव्हते. त्यांच्या डोळ्याच्या कोपऱ्यात अश्रू जमा झाले. तारा म्हणाली, आई, तुम्ही आपल्या सर्वांसाठी चहा बनवाल का? तुम्ही खूप छान बनवता. तेव्हा सरलाताई चहा घेऊन खोलीत पोहोचल्या. तेव्हा त्यांना ताराचे शब्द ऐकू आले, जे ऐकून त्या स्तब्ध झाल्या. तारा तिच्या मैत्रिणींना सांगत होती, मी काय सांगू तुम्हाला, मी दिवसभर चांगली सून म्हणून राहू शकत नाही. सकाळी 7 वाजता मंदिरातील घंटा वाजू लागतात. सर्वांची झोप भंग होते आणि मग आपल्याला त्यांची सेवा करावी लागते. त्या दिवसभर बसून स्वतःचे पोट भरत राहतात. त्या माझी दूरची नातेवाईक नाही तर माझी सासू आहे. आता तुम्हीच मला काहीतरी सांगा, मी त्यांच्यापासून कशी सुटका मिळवू शकते? तसं माझी धाकटी जाऊ खूप हुशार निघाली. तिने माझ्या सासूला अगदी चांगल्या प्रकारे माझ्या गळ्यात बांधले. मी खूप प्रयत्न केले, पण यावेळी ती तिच्या युक्तीत यशस्वी झाली.
आणि मला त्यांना माझ्यासोबत आणण्यास भाग पाडले गेले. आता मी हे नाटक करू शकत नाही. जेव्हा सरलाताईंनी त्यांच्या सुनेचे सर्व बोलणे ऐकले तेव्हा त्यांचे हृदय खूप भावूक झाले. त्या मनात विचार करू लागल्या, बिचारी अवनी माझी खूप सेवा करू लागल्या. बिचारी अवनी माझी खूप सेवा करायची. मला कधीच एक ग्लास पाणी घेण्यासाठीही स्वतःहून उठावे लागले नाही. आणि इथे मी मोठ्या सुनेच्या मैत्रिणींना चहा बनवून देत आहे. माझी सून अवनी खूप चांगली आहे, पण माझ्या मोठ्या सुनेच्या पैशाने माझे डोळे बांधले होते. त्यामुळे मला माझ्या धाकटे सुनेचा चांगुलपणा दिसत नव्हता. कदाचित यावेळी अवनीने माझे डोळे उघडावेत म्हणून मला इथे पाठवण्याचा आग्रह धरला असेल. सर्वात आधी मी माझ्या अवनीची माफी मागते. सरलाताईंना त्यांची चूक कळली होती. जेव्हा पैशाचा मोह नाहीसा झाला तेव्हा मला माझ्या धाकट्या सून अवनीमध्ये चांगुलपणा दिसला. अहो, असं म्हणतात की चमकणारी प्रत्येक गोष्ट सोनं नसते. त्यानंतर सरलाताईंचे वागणे पूर्णपणे बदलले. त्या कानपूरला त्यांच्या धाकट्या मुलाकडे आणि सुनेकडे परत आल्या आणि अवनीला छोट्या छोट्या कामात मदत करू लागल्या. धाकटी सून अवनीने खूप नकार देण्याचा प्रयत्न केला, पण त्या म्हणायच्या की तू माझी सून नाहीस तर माझी मुलगी आहेस. अवनीही तिच्या सासूच्या या बदललेल्या वागण्याने खूप खुश होती. पुढच्या वेळी दिवाळीला जेव्हा मोठ्या सून मुलगा आणि सुनेचा फोन आला तेव्हा सरलाताईंनी त्यांना स्पष्टपणे सांगितले, या घरात अवनी आणि रवी इतकाच तुमचाही हक्क आहे, म्हणून तुम्हाला जेव्हा हवे तेव्हा या. तुमच्या खोल्या स्वतः स्वच्छ करा. अवनी आणि रवी तुमचे नोकर नाहीत. आणि हो, हे मोठ्या सुनेलाही समजावून सांग. आतापासून अवनीला स्वयंपाकघरात सर्वांसाठी चहा, नाश्ता आणि जेवण बनवण्यास मदत कर, नाहीतर तुझ्या घरीच राहा. अवनी रात्रंदिवस माझी सेवा करण्यात व्यस्त असते. मी दुसऱ्याच्या कामाचा भार माझ्या धाकटे सुनेवर टाकू शकत नाही. तेव्हा अवनीने तिच्या सासूचे शब्द ऐकले तेव्हा तिला खूप बरे वाटले. यानंतर अवनी आणि तिच्या सासूमधील नाते आणखी घट्ट झाले. यावेळी जेव्हा वहिनी तारा तिच्या सासरच्या घरी आली तेव्हा तिचे वागणे खूप बदलले होते. तिला समजले होते की चांगली सून असल्याचा तिचा आव आता चालणार नाही, म्हणून यावेळी ताराने अवनीला घरातील प्रत्येक कामात मदत करायला सुरुवात केली. तर मित्रांनो, एखादी सून करत असेल तर सासूने तिच्याच मागे हात धुवून न लागता दुसऱ्या सुनेवर सुद्धा कामाची जबाबदारी दिली पाहिजे. फक्त पैसा म्हणजे सर्व काही नसतो. तारा वारंवार पैसे पाठवत होती, कारण तिला सासूला स्वतःजवळ ठेवून घ्यायचे नव्हते आणि पैसे देऊन त्यांना गावीच खुश करून ठेवायचे होते. पण अवनीने इथे स्वतःची युक्ती वापरून ताराचा खरा चेहरा सासूसमोर दाखवला. या कथेबद्दल तुमचे काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. परत भेटू अशाच कथासोबत. धन्यवाद.